भाजपची पहिली यादी समोर आलेली आहे पण अजून महाराष्ट्राचा जर विचार केला तर अजून एकही जागांवर किती जागांवर शिवसेना किंवा भाजप लढणार आहे अजित पवार गट लढणार आहे यावर फायनल निर्णय होऊ शकलेला नाही कधीपर्यंत होईल समजताय की उद्या अमित शहा साहेबांसोबत बैठक पण आहे होईल ना लवकरच होईल आपल्याला एक निश्चित माहिती आहे की महायुती महाराष्ट्रामध्ये शिंदे मान्य शिंदेसाहेबांच्या मान्य फडणवीस साहेबांच्या माननीय दादांच्या नेतृत्वाखाली जे आमचे घटक पक्ष आहेत या बाबतीतला आमचा सगळ्यांनी एकत्र निवडणूक लढायचा निर्णय झालेला आहे आता राहिला प्रश्न या तीन मुख्य पक्षांमध्ये कुठल्या जागा कुणी लढायच्या कुणाला किती जागा लढायच्या याच्या बाबतीत प्रत्येक पक्षामध्ये जी काही समन्वय हो समिती आहे पक्षापक्षामधली आमचा प्राथमिक होमवर्क चालू आहे आता सगळ्याच गोष्टी काय उघड काय चर्चा झाली कुठल्या जागेवर झाली ही माध्यमांसमोर सांगायची नसते त्यामुळं आम्ही आमची आता शिवसेनेचं म्हणाल तर आमच्या अनुषंगानं आम्ही गेल्यावेळी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला धनुष्यबाण चिन्हावर किती जागा लढलो त्याची आकडेवारी आमच्याकडे आहे आज त्या मतदारसंघातली शिवसेनेची परिस्थिती काय आहे त्याचं सगळं अवलोकन आम्ही केलेलं आहे आम्ही आमचा होमवर्क पूर्ण करत आणलेला आहे आणि तो माननीय ने मुख्य नेते आणि आमचे प्रमुख नेते माननीय ने एकनाथी शिंदेसाहेबांच्या समोर आम्ही ठेवू आणि मग शिंदेसाहेब फडणवीस साहेब दादाजी बसून ठरवतील ना कुठल्या जागा कुणी लढवायच्या ज्या जागा शिवसेनेच्या वाट्याला येतील तिथं उमेदवार कोण असावा याचा निर्णय शिंदेसाहेब घेतील लवकरच यातला निर्णय होईल मागच्या वेळेस अठरा जागा लढवल्या जा होत्या बा, बावीस जागा लढवल्या जा होत्या यावेळेस किती जागा शिवसेनेला मिळाल्या पाहिजे किंवा आतापर्यंत जी चर्चा झाली आहे त्यामध्ये इंटरनल काय वाटत मी एवढंच आपल्याला सांगतो मागच्या वेळी आम्ही बावीस जागा लढलो अठरा जागा जिंकलो आम्ही आजही त्या बावीस जागांवरती ठाम आहोत ज्या जागा, जा जागा दोन हजार एकोणीसला शिवसेना पक्षानं धनुष्यबाण चिन्हावर लढल्या होत्या त्या जागा याही निवडणुकीमध्ये शिवसेनेला मिळाव्यात धनुष्यबाण चिन्हावर लढल्यासाठी याच्यासाठी आम्ही आग्रही आहोत हा आमचा आग्रह आम्ही आमच्या पक्षाच्या मुख्य नेत्यांच्या समोर आम्ही सांगू आणि यानंतर जेव्हा ह्या महायुतीची सगळी समन्वय समिती एकत्र बसेल त्यावेळी ह्याच्यावरती अंतिम निर्णय होईल पण पक्ष म्हणून आम्ही दोन हजार एकोणीसला लढलेल्या जागांवरती आज ठाम आहोत निवडणुकीची तयारी करत आहे दक्षिण मुंबई रत्नागिरी सिंधुदुर्ग नाराजी करत आहे गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी थेट असं म्हटलेलं आहे की एक मुख्यमंत्री रत्नागिरीत येत आहेत त्यामुळे इकडे कमळच फुलणार त्यामुळे अप्रत्यक्षरित्या रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरती भाजपचाच उमेदवार द्यावा ही त्यांची प्रामुख्याने मागणी मागील अनेक दिवसांपासून होते मागणी कोणी करू शकता आमची मागणी आहे की ती जागा आम्ही धनुष्यबांचे नाव लढलो होतो शिवसेना लढली होती ती जागा शिवसेनेलाच मिळावी धनुष्यबांचे नाव लढायला मिळावी त्यांचा जसा आग्रह आहे तसा आमचाही आग्रह आहे मी काय सांगितलं आपल्याला अंतिम निर्णय या तीन मुख्य पक्षातला शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे बघा भारतीय जनता पक्षाचे नेते त्यांची आग्रही भूमिका मांडणार शिवसेनेचे नेते आम्ही आमची भु, आग्रही भूमिका मांडणार अंतिम निर्णय महाराष्ट्रात कोण घेणार आहे मान्य शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि दादा हे तिघंजणं बसून ठरवतील ना आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतोय हे आमचे तीन नेते जो फॉर्म्युला ठरवतील संख्येचा जा ठरवतील जागेंचा जा ठरवतील त्या बाबतीत हे तिघंजणं जो निर्णय घेतील तो आमच्या तिन्ही पक्षांना मान्य असेल सर एक दुसरं की भाजपची पहिली यादी आल्यानंतर उद्धव ठाकरेंनी काल टीका केली तर म्हणाले की नितीन गडकरीना तिकीट नाही मिळालंय त्याचसोबत कृपा शंकर सिंग ज्यांच्यावर अनेक प्रकारचे आरोप होते अशा व्यक्तीला जोनपूर मधून तिकीट दिलंय संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षामध्ये कुणी कुणाला उमेदवारी द्यावी हा त्या पक्षाच्या मोठ्या नेत्यांचा अधिकार आहे त्यांच्या पक्षामध्ये डोकावून बघायची दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना काय आवश्यकता आहे तुम्ही तुमचं बघा ना म्हणा तुमच्या पक्षामध्ये तुम्ही अठ्ठेचाळीसपैकी किती जागा लढणार आता बघा ते सांगतायत गडकरी साहेबांना अजून तिकीट जाहीर झालं नाही आणि अमुक माणसांना जाहीर झालं अहो एका गोष्टीचा माध्यमांनी पण विचार करा आम्ही काल बघितलं लोकसभेच्या जागांची चर्चा करण्यासाठी नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड उद्धव ठाकरे साहेबांना भेटायला गेले अहो याच्यापूर्वी जो पक्षाचा केंद्रातला मोठा नेता असायचा म्हणजे जेव्हा मायुती होती तेव्हा मग अडवाणी साहेब असतील किंवा के केंद्रातले दिल्लीतले जे राष्ट्रीय अध्यक्ष असतील ते यायचे मातोश्रीवर चर्चा करायला जागा वाटपाची आता कोण जाते नाना पटोले आणि जितेंद्र आव्हाड म्हणजे बघा जे दिल्लीचं मोठं नेतृत्व महायुती असताना शिवसेना भारतीय जनता पक्ष वंदने बाळासाहेब ठाकरे साहेब असताना दिल्लीचे मोठे नेते याचे मातोश्रीवर चर्चा करायला आता नाना पटोलेंच्या सारखे आणि जितेंद्र आव्हाडांच्या सारखे राज्यातले नेते थे जातात यांच्याशी चर्चा करायला म्हणजे आता हे मी स्वतःचा विचार केला पाहिजे की के आपण कुठं आहोत आपल्याशी चर्चा करायला कुणाला पाठवलं जाते हे पहिलं बघा ह्याचं पहिलं उत्तर द्या आणि मग राष्ट्रीय पक्ष जो आहे माननीय अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली जे पी नड्डा साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो भारतीय जनता पक्ष महायुती म्हणून चारशे पार या जागा जिंकायसाठी आता तयारीला लागलाय त्यांच्या बाबतीत ज्यांच्याशी अशा पद्धतीनं जे काही राज्यातले नेते फक्त येतात बोलायला मी स्वतःचा विचार करा आणि मग मोठ्या पक्षांबद्दल बोला पद्धतीनं उद्धव ठाकरे म्हणतात भाजप कसा पाहतात किती माणसं समोर असताना भाषण केलं ते पण जरा दाखवा ना ज्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या लाखाच्या सभा होतात आणि लोक माननीय मोदी साहेबांना ऐकण्यासाठी त्यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं जमतात अशा नेत्यांच्या बद्दल कुठतरी मर्यादित लोकांच्या समोर बोलायचं आणि कुणाला तरी तडीपार करा म्हणायचं किंवा सत्तेतनं बाहेर काढा म्हणायचं हे करायसाठी ऑनलाईन फेसबुक लाईव्ह राहून चालत नाही त्याच्यासाठी गावात जावं लागतं खेड्यात जावं लागतं पाड्यात जावं लागतं वाडीवर जावं लागतं वस्तीवर जावं लागतं आदेश सोडून नुसतं जमत नाही त्याच्यासाठी मेहनत करा करावी लागती त्याच्यासाठी कष्ट करावे लागतात जी मेहनत जे कष्ट आज देशामध्ये मान्य मोदी साहेब करतायत आज अठरा अठरा तास काम करणारा नेता म्हणून माननीय ने मोदी साहेबांकडे बघितलं जातं ज्यांची जागतिक कीर्ती आज संपूर्ण जगभर अनेक मोठ्या मोठ्या प्रगत विकसनशील आर्थिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या देशांनी मोदी साहेबांचं कौतुक केलेलं आहे अशा जागतिक कीर्तीच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीनं आम्ही त्यांना तडीपार करू शकतेत न हे कुणी म्हणावं ज्यांच्याबरोबर आता दहा पंधरा आमदार राहिलेत ज्यांच्याबरोबर दोन चार खासदार राहिलेत ज्यांच्या बरोबर आता लोकमतच राहिलेलं नाही ज्यांना स्वतः लोकांनी नाकारलेलं आहे त्यांनी एवढ्या मोठ्या नेत्यांबद्दल बोलणं योग्य नाही दुसरीकडे असीम सरोदय यांनी धाराशिव येथे आपल्या आमदारांवर गंभीर आरोप केलेले आहेत ज्यावेळी गुवाहाटीला आपण सगळे होतात त्यावेळी काही आमदारांनी दारूच्या काही महिलांचा एअर ऑफिसचा विनयभंग केलेला आहे तर काही आमदारांना मारहाण देखील त्या ठिकाणी करण्यात आली असा गंभीर आरोप असीम सरोदय यांनी काल धाराशिवमध्ये केलेला आहे त्यांना कदाचित रात्री स्वप्न पडलं असेल आदल्या दिवशी असलं काहीतरी दोन वर्षानं जागे झाले काय असिम वकील आहेत ना त्यांना कायदा नियम कळतो ना मग समजा असं काही घडलं असं ते म्हणतायत म्हणजे काहीतरी रंगवून सांगतायत त्यावेळी झोपला होता का तुम्ही म्हणा जेव्हा आम्ही गुवाहाटीमध्ये होतो आणि गुवाहाटीवरनं परत येऊन आता दोन वर्ष झाली दोन वर्षानं जाग आली काय हे रचलेलं आहे सगळं रचलेलं आहे रचून हे आमच्या लोकांना बदनाम करायचं षडयंत्र आहे वकिलीची सनद घेतलेल्या एवढ्या सुशिक्षित शिकलेल्या वकिलांनी अशा पद्धतीचं दोन वर्षापूर्वी जा ना म्हणा गुवाहाटीमध्ये जा तिथं तक्रार करा तिथल्या अधिकाऱ्यांना भेटा त्या हॉटेलला भेटा जा ना म्हणा खात्री करा अहो असं काही घडलंच नाही आम्ही तिथं साक्षीदार आहोत केवळ आम्हाला बदनाम करायचं ज्यांना आमची प्रगती बघवत नाही शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यात चाललेला विकास बघवत नाही आमची इमेज डॅमेज करायसाठी जाणीवपूर्वक रचलेलं हे षडयंत्र आहे कुठल्या बाबतीत कधी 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 निकाल दिला आसर आसर मला माहित नाही मला बघावं लागेल जजमेंट काय आहे ते कारण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या बाबतीत जोपर्यंत निकालाची प्रत हातात येत नाही त्याच्यामध्ये वर्डिंग काय आहे शब्दरचना काय आहे हे पूर्ण वाचून समजून घेतल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही प्रत्येक पक्षाची तयारी असते ज्यांना पुढचा विचार आहे ज्यांना कमी वेळेमध्ये जास्त लोकांपर्यंत पोचायचं आहे ज्यांचं नियोजन व्यवस्थित असतं इलेक्शन प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो ते ज्या पक्षाचं योग्य असतं त्या पक्षाला अशा पूर्वतयारीची आवश्यकता असतेच त्यामुळे यात काही वेगळं नाही निवडणुकीच्या पूर्वतयारीचा तो एक भाग आहे ओके थँक्यू नेमकं ही कशा पद्धतीने लाभदायक आहे काय आहे गेल्या एक वर्षभरापूर्वी आझाद मैदानावरती महाराष्ट्रातल्या सकल मातंग समाजाचा एक मोठा मोर्चा आलेला होता त्यावेळी अधिवेशन चालू होतं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी त्यांच्या वतीनं मला त्या मोर्चाला भेटण्यासाठी आझाद मैदानावर पाठवलं मी त्याला भेटलो आणि अधिवेशन संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सकल मातंग समाजाच्या अनेक दिवसाच्या ज्या प्रलंबित मागण्या होत्या त्या संदर्भामध्ये एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काही आदेश दिले काही निर्णय घेतले त्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्याकडे सोपवली आणि त्यातली एक प्रमुख मागणी होती सारती जसं आहे बार्टी जसं आहे त्या धर्तीवरती सकल मातन समाजाच्या लोकां तरुणांच्या प्रशिक्षणासाठी स्पर्धा परीक्षांच्या प्रवेशासाठी किंवा या सगळ्या अनुषंगानं एक आरटीची संस्था सकल मातन समाजाची स्थापन करावी ही त्यांची मागणी होती त्याबाबतची फाईल ही तयार झाली होती आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती मान्यता दिली आणि त्या आरटीची स्थापना झाली जसं सारती आहे बारी आहे त्या धर्तीवरती आरटीची स्थापना झालेली आहे आणि त्यासाठी ज्या सकल मातंग समाजाची सगळ्यात मोठी मागणी होती त्यांच्या समाजातल्या तरुणांच्यासाठी सुशिक्षित लोक मुलांच्यासाठी त्यासाठी दोन दिवसापूर्वी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी सतत सकल मातंग समाजाच्या एका मोठ्या शिष्टमंडळानं याच बंगल्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांचा सत्कार केला आणि सकल मातंग समाज शिंदेसाहेबांच्या पाठीची उभा राहील संपूर्ण महाराष्ट्रातला अशी ग्वाही त्या कार्यक्रमामध्ये सकल मातन समाजाने मान्य शिंदे साहेबांना दिलेली गटावर टीका करता पण दुसरीकडे तुमच्याही पक्षातले काही इच्छुक लोक आहेत जे आता भाजपवर टीका करायला लागले आनंदराव आनंदरावडसूळ असेल रामदास कदम असेल जागा वाटपांवरून यांनी सुद्धा कुठेतरी भाजपवर टीका करायला सुरुवात केली टीका म्हणता येणार नाही मी बघाशी सांगितलं की प्रत्येक पक्षामध्ये कुठली जागा कुणाला मिळावी का मिळावी याच्यासाठी चर्चा सुरू असतात त्यामुळं जागा मागणं जागेसाठी आग्रही राहणं आम्ही आमची जागा ती कशी योग्य आहे हे प्रभावीपणे मानणं याला टीका म्हणता येणार नाही ही चर्चा जागा वाटप अंतिम होईपर्यंत आदल्या दिवशीपर्यंत चालते पण जेव्हा केव्हा आमचे मोठे नेते वरिष्ठ नेते एकत्र एक बसतात तेव्हा या सगळ्या चर्चांवरती समाधानकारक तोडगा निघतो आणि ज्या काही चर्चा पाठीमागे झालेल्या असतात त्याच्यावर पडदा टाकून जो निर्णय झालाय तो यशस्वी करायसाठी आम्ही सगळे कामाला लागतो चर्चा होणं यात काही नाही तुमचे दोन मित्र पक्ष <coughs> आहेत महादेव जानकरांना जागा द्यायची असा विचार शरद पवार यांनी व्यक्त केला आणि दुसरं बच्चू कडू पण म्हणतात की आम्हाला विचारात घेतलं जाणार नाही जात नाही या दोघांबद्दल काय तुमचं मत <coughs> बघा मी मागाशी पण सांगितलं आमची महायुती आहे त्या महायुतीमध्ये तीन प्रमुख पक्ष आहेत शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतर आठ नऊ आमचे इतर सहयोगी मित्र पक्ष आहेत जेव्हा राज्याच्या समन्वय समितीची महायुती म्हणून बैठक बसते तेव्हा या सगळ्या समन्वय समितीमध्ये असणाऱ्या महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना चर्चेला बोलवलं जातं त्यांच्याशी चर्चा केली जाते आणि त्यांच्याबरोबर विचार विनिमय करून त्यांच्या त्यांच्याशी चर्चा, चर्चा करूनच निर्णय घेतला जातो त्यामुळे कोणालाही बाजूला ठेवले कुणालाही डावलले कुणालाही विश्वासात घेतलं नाही असं होणार नाही सगळ्यांना विश्वासात घेऊन माननीय शिंदे साहेब फडणवीस साहेब आणि दादा पुढे जातील पहिलं मराठी संपूया मराठी मराठी संपून टाकवा नाही पहिला मराठी खतम करेल

आता एन सी डी सी हा प्रन सी डी सीला प्रस्ताव पाठवताना एन सी डी सीचं काय म्हणणं असतं की राज्य सरकारच्या सहकार विभागानं राज्य सरकारच्या वित्त विभागानं जो तुम्ही प्रस्ताव पाठवताय तो तुम्ही तपासून घ्या त्याची फिजिबिलिटी बघा परतफेड करण्याची क्षमता बघा आणि या सगळ्या निकषामध्ये जे बसणार आहेत ते प्रस्ताव आमच्याकडे पाठवा आता एन सी डी आम्ही प्रस्ताव सगळे तपासून पाठवल्यानंतर सुद्धा केंद्रातल्या एन सीडीसीची वेगळी यंत्रणा आहे ते वेगळ्या पद्धतीनं त्याची स्क्रुटनी करतात फिजिबल म्हणजे फायनान्शियल फिजिबिलिटी बघतात त्यांचं प्रॉपर्टी किती आहे ते बघतात हे सगळं बघून घेतलेला निर्णय आहे आता याला सुद्धा जर तुम्ही म्हणाल की राजकीय आहे असं नाही ना, ना। ज्यांचे ज्यांचे त्या निकषामध्ये प्रस्ताव बसले ते ते प्रस्ताव आम्ही शिफारस करून पाठवले निर्णय घेण्याचा अधिकार हा एन सी आहे त्यामुळं नियमबाह्य याच्यामध्ये काहीही घडलेलं नाही आता क्या? सर सवाल ये कि सीटों का बंटवारा आप लोगों के बीच में अब तक नहीं हो पाया और ये कहा जा रहा है कि आप लोग पिछली बार जितनी सीटों पर लड़े थे में उतनी सीटें आपको चाहिए। देखिए 2019 में जो पार्लियामेंट के इलेक्शन हुए वहाँ भी हमारी महायुति थी वहाँ भी शिवसेना और भारतीय जनता पक्ष साथ में लड़े थे शिवसेना हमारा यही अभी भी कहना है कि 219 में जितने जगह पे शिवसेना धनुष्यबाण के चिन्ह पर लड़ी थी उतनी जगह पे हम आज भी हमारी मांग रखे हुए है और वो मांग हमारी पूरी हो जाए इसके लिए हमारा पूरा होमवर्क चल रहा है वो पूरे कॉन्स्टिट्यूंसी का डाटा हमारे पास है हमारी पार्टी का जो वहां पे स्ट्रक्चर है हमारे पार्टी वर्कर्स का वहां पे जो कहना है ये सबका इंटरनल स्टडी इंटरनल हमारा डिस्कशन पार्टी के अंतर्गत चल रहा है और हम पिछले साल जो पिछले चुनाव में दो के चुनाव में जितने जगह जितने सीटों पर शिवसेना धनुष्य बांध चिन्ह पर लड़ी थी उतने जगह पर लड़ने के लिए आज भी हमारे ही मांग है सर फॉर्मूला क्या है क्योंकि अभी तक पेज कहाँ फंसी क्योंकि काफी समय गया धीरे धीरे जिस तरह से बीजेपी ने अपनी पहली जारी कर दी तो पेज कहाँ फंस रहा है कितनी कितनी सीटें को लेकर कुछ भी पेज नहीं है मैंने बार बार कहा हर पार्टी का अपना इंटरनल डिस्कशन इंटरनल होमवर्क चालू है हम हमारे नेता के सामने वो रखेंगे और इस महाराष्ट्र के बारे में 48 एट सीट्स का जो भी सीट का बंटवारा है वो माननीय शिंदे साहब माननीय फडणवीस साहब और माननीय अजीत दादाजी हमारे जो इतर सहयोगी पक्ष है उनके नेताओं को साथ में लेके ये लोग निर्णय करेंगे निर्णय समाधानकारक होगा और 48 सीट्स में से 45 सीट्स माननीय मोदी साहब को तीसरी बार प्रधानमंत्री करने के लिए 45 फाइव सीट महाराष्ट्र से हम लोग चुन के लाएंगे अरे ये तो राजकीय बात है ना पॉलिटिक्स का ये तो अपना अपना स्ट्रेटेजी होता है हर पक्ष का तो ये तो अभी हम नहीं बता सकते लेकिन मैं इतना ही कह सकता हूँ हमारा स्टडी चालू है हमारे इसके ऊपर होमवर्क चालू है हमारे पार्टी के अंतर्गत और हमारा जो फाइनल इसके ऊपर का जो हमारा पार्टी के नेताओं का कहना है वो हमारे मुख्य नेता शिंदे साहब के सामने जल्द ही हम लोग रखेंगे नया नारा नारा दिया जिस प्रकार से बीजेपी का नारा बीजेपी का था पार पार वही कहा है तड़ी को आप किस तरह अरे ऐसा नारा देने के लिए लोगों में जाना पड़ता है गाँव खेड़ा में जाना पड़ता है वाड़ी वस्ती पर जाना पड़ता है वार्ड वार्ड में जाके लोगों को अपनी बात रखनी पड़ती है फेसबुक लाइव या खाली घर में बैठ के आदेश दे के ऐसा काम नहीं चलता है वो आदेश देने का अधिकार सिर्फ वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाला साहब ठाकरे साहब को था वो आदेश देते थे और हम सब शिव सैनिक वो आदेश का पालन करने के लिए काम करते थे लेकिन अभी जो नेता कह रहे हैं वो घर में बैठ के ऐसी बातें करते हैं अगर उनको ऐसा कुछ करना है तो दो तीन साल पहले से उन्होंने काम करना चाहिए था गांव गांव में जिले जिले में तालुका तालुका में दौरा करना चाहिए था ये लोग कभी, कभी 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 कभार ऐसे आते हैं सामने एकाध दूसरा सभा करते हैं और निकल जाते हैं ऐसा करके मोदी जी को वो चैलेंज नहीं दे सकते मोदी जी का मोदी साहब का नेतृत्व पूरे जग भर में अभी उनका नेतृत्व लोगों ने उसका प्रशंसा किया है और हिंदुस्तान में भी भारत, वर, भारत देश में भी

मोदी साहब का नेतृत्व मोदी साहब का सब जो उनका व्यूज है देश के बारे में हिन्दुत्व के बारे में अनेक बार बहुत बार उन्होंने अपनी भाषा भाषण में देश भर के लोगों के सामने रखा है ये जो आपने आप कह रहे हैं अभी पटना में किसी ने बात कहा वो तथ्यहीन बात है इसके ऊपर ज्यादा महत्व देने की जरूरत नहीं है ओके थैंक यू गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा